IVF तंत्रज्ञानाने बाळांचा जन्म होतो ते अशी एक समजूत आहे की त्यासाठी सिझेरियनच करावं लागतं. नॉर्मल डिलिव्हरी आईची नाही होऊ शकत जेव्हा ह्या तंत्रज्ञानाने बाळ होणार असतं तेव्हा.
<laughs>
तर हे खरं आहे का?
नाही, हे खरं नाहीये. ही फॅक्ट आहे की IVF बेबीजमध्ये, प्रेग्नन्सीजमध्ये सिझेरियनचा इन्सिडन्स जास्त आहे. याला अनेक कारण आहेत, पण IVF केलं, IVF is not a indication for cesarean section. Obstetric indication नाही आहे ते. पण मग का होतात जास्त, हाही प्रश्न आहे की नाही. सो आता बेसिकली आम्ही असं पाहिलं की युजली 38 वीक्सच्या आसपास, म्हणजे 40 आठवड्याची प्रेग्नन्सी असते, 38 आठवड्याला आम्ही ठरवतो की how we are going to go ahead by natural concept delivery or natural pain येऊ द्यायचं, थांबायचं आहे की सिझेरियन करायचं.
सिझेरियन.
कारण 38 वीक्सला बेबी मॅच्युअर झालेलं असतं. त्याच्यानंतर तुम्ही डिलिव्हरी केली तर ते बाळ बाहेर सर्व्हाइव्ह होऊ शकतं, त्यात NICUची ॲडमिशनची गरज कमी असते. आणि त्याच्या आधी ना युजली रेस्पिरेटरी प्रॉब्लेम्स जास्त येतात. बाळाला श्वास घ्यायला लंग्स ओपन अप होत नाही, श्वास घ्यायला थोडासा इश्यू येतो. म्हणून मग काय होतं की आम्ही त्याच्या आधी शक्यतो डिलिव्हरी अवॉइड करतो. हा, पण नंतर थांबल्यानंतरचा पण एक प्रॉब्लेम आहे.
<laughs>
म्हणजे साधारणतः तुम्ही जर 38 आठवड्याच्या पुढे जर थांबलात तर आतमध्ये बाळ काय सांगू शकत नाही आईला की बाबा मला त्रास होतो आहे की नाही, मला बाहेर काढा लवकरात लवकर.
<laughs>
सो अचानक बाळाच्या हालचाली कमी होतात आणि बाळ दगावतात पुढे. तर ह्याचं प्रमाण किती आहे? एरवी नॅचरल कन्सेप्शनमध्ये याचं प्रमाण जे आहे ते 3% आहे. 3% नाही, सॉरी, हजारातले 3 म्हणजे 0.3% आहे.
3%, बरोबर.
पण IVF बेबीजमध्ये हेच प्रमाण 7 पट जास्त आहे, म्हणजे 21, साधारणतः हजारातले 21 बेबीज अशा जातात. म्हणजे लगेच सगळ्यांचं सीझर करायचं का? नाही.
नाही.
पण हे बाळ त्या पालकांचं आहे आणि त्या पालकांना हे स्टॅटिस्टिक्स माहीत असण्याचा अधिकार आहे पूर्ण. आणि हे स्टॅटिस्टिक्स माहीत झाल्यानंतर काय निर्णय घ्यायचा डिलिव्हरीच्या बाबतीतला, हा त्या दोन जीवांचा प्रश्न आहे. डॉक्टरांनी काय करायला पाहिजे? डॉक्टरांनी हे स्टॅटिस्टिक्स व्यवस्थित त्यांना समजावून सांगायला पाहिजे की हे हजारातले असे 3 बाळं जातात, पण IVF बेबीजमध्ये हजारातले 20-21 बाळं जातात थांबल्यामुळे. Suddenly loss of fetal movement आणि बाळ गेलं, काही कारण सापडत नाही. सो तुम्ही डिसिजन घ्यायचं आहे, शेवटी तुमचं बाळ आहे. मी तुम्हाला हेल्प करेल डिसिजन घ्यायला. मी फार फार तर सांगेल माझी बहीण असती तर मी काय केलं असतं.
हो, बरोबर.
पण मी असं नाही म्हणू शकत की हा निर्णय तुम्ही थोपू नाही शकत कोणावर. So doctor has a limited role in its की प्रोव्हाइड प्रॉपर सायंटिफिक इन्फॉर्मेशन. त्यात घाबरून देणं वगैरे हे पण नाही करायला पाहिजे. सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायची. हा एक भाग झाला.
दुसरे थोडेसे ऑब्स्टेट्रिक कॉम्प्लिकेशन्स जे काही येतात, खास करून मल्टीफिटल प्रेग्नन्सीमुळे, कारण IVF मध्ये ट्विन वगैरे होण्याचे चान्सेस थोडे जास्त असतात. सो त्याच्यामध्ये डिलिव्हरी ऑब्स्टेट्रिक कारणामुळे सिझर करायला लागतं. ऑब्स्टेट्रिक कारण की ट्विन प्रेग्नन्सी आहे, सिझर करा, बाळ पायाळू आहे, सिझर करा, किंवा बाळाची ग्रोथ कमी पडली, सिझर करा, किंवा डायबिटीस आहे आईला, आधी pcod असतात, त्यातल्या बऱ्याचशा स्त्रिया डायबिटीस होतात त्यांना IVF conception नंतर, त्यांच्यासाठी BP वाढला, त्यांच्यासाठी अनेक गोष्टी आहेत ऑब्स्टेट्रिक कारणामुळे सिझर करायला लागतं.
तर सिझर करा.
आलं लक्षात?
म्हणजे असा नियमच असा नाहीये.
IVF केलंय, सगळं नॉर्मल आहे, तरी पण सिझर करायचंय, सायन्स याला मान्य नाही करत. पण हे सगळे ऑब्स्टेट्रिक कॉम्प्लिकेशन जर काही झालेले असतील किंवा पालकांनी ठरवलं की बाबा आम्हाला हे एकच बाळ हवंय. कधी कधी असं असतं की बाईचं वय असतं 40च्या जवळपास आणि महत् प्रयासाने ती प्रेग्नन्सी राहिलेली असते. पालक म्हणतात की आम्हाला 0% रिस्क घ्यायची आहे. आता ह्या केसमध्ये तुम्ही काय करणार मला सांगा.
बरोबर आहे.
You will have to deliver that baby at 38 weeks. आणि एक लक्षात घ्या, निसर्ग बाळाच्या म्हणजे बीज तयार होण्यापासून तुम्हाला हेल्दी बाळ हातात पडेपर्यंत, इनफॅक्ट त्याच्या पुढे पण सर्व्हायवल ऑफ फिटेस्टचे अडथळे उभे करतो. निसर्गाचा प्रयत्न काय असतो, फक्त फिट असतील तेच सर्व्हाइव्ह होऊन पुढे जावे. आता ह्यातला एक अडथळा लेबर पेन्स आहेत, लक्षात घ्या. डिलिव्हरीच्या कळांच्या दरम्यान बाळाचा ऑक्सिजन पुरवठा बंद झालेला असतो, कारण गर्भाशयाच्या भिंतीमधून अशा फॅसेट्स असतात, त्याच्यामधून रक्तवाहिन्या आईकडून बाळाकडे जातात. ज्यावेळेला गर्भाशय आकुंचन पावतं तेव्हा ते बंद होतात. सो 1 मिनिट कळ येते, 1 मिनिट रिलॅक्सेशन येतं, 1 मिनिट कळ येते, 1 मिनिट युट्रस रिलॅक्स होतं. त्या 1 मिनिटामध्ये जेव्हा कळ येते तेव्हा ते रक्तपुरवठा बंद असतो आणि पुढच्या 1 मिनिटामध्ये मागच्या 1 मिनिटात जो ऑक्सिजन पुरवठा कमी पडलेला होता तोही घ्यायचा असतो, प्लस त्या 1 मिनिटाचाही घ्यायचा असतो.
बापरे.
म्हणजे नाक तोंड 1 मिनिट बंद केलं, 1 मिनिट उघडं ठेवलं, 1 मिनिट बंद केलं, 1 मिनिट उघडं ठेवलं, असा तो प्रकार आहे. आणि अशा कळा साधारणतः 12 तास आल्यानंतर डिलिव्हरी होते.
<chuckles>
ओके, सो निसर्ग काय करतो, ज्याचा वाराची म्हणजे ज्या बाळा कमजोर आहेत, त्या वार ज्याचा बाळाचा सक्षम नाहीये, त्याला रिझर्व्ह कमी आहेत, असे बाळ आतमध्ये गुदमरतात. आधी ती फॅसिलिटी नव्हती, आता ती फॅसिलिटी आहे. आम्हाला गोष्टी कळतात की डिलिव्हरीच्या वेळेला बाळ आतमध्ये गुदमरलेत का काय पाहण्यासाठी कॉन्ट्रॅक्शन स्ट्रेस टेस्ट वगैरे या मशीन्स उपलब्ध आहेत. बाळाच्या हार्टचं आम्ही कंटिन्युअस ग्राफिकल प्रेझेंटेशन असतं, ते पाहत असतो. त्याच्यात जर काही ड्रॉप्स आले की सीझर करायला लागतं, असंही होतं.
बरोबर आहे.
पण शक्यतो काय पालक म्हणतात की नकोच आम्हाला ते लेबरची भानगडच नको. लेबरच्या मध्ये बाळाला ऑक्सिजन पुरवठा कमी होऊ शकतो, बाळाला प्रॉब्लेम होऊ शकतात, ही आम्हाला रिस्क घ्यायची डायरेक्ट सीझर करा.
रिस्क घ्यायची नाही.
आणि एवढे सगळे द्रविडी प्राणायाम केल्यानंतर त्यांच्या इच्छेला रिस्पेक्ट करणं आणि उद्या जर एखादे पालक म्हटले की तुम्ही सीझर करा आणि आम्ही नॉर्मल डिलिव्हरीचा प्रयत्न केला आणि जर चुकून त्या बाळाला काही झालं
तर मग नाही, बरोबर आहे.
कसं जस्टिफाय करणार तुम्ही?
म्हणजे त्या त्या परिस्थितीवर ते सगळं त्या वेळच्या.
परिस्थितीनुसार हा, म्हणजे ऑब्स्टेट्रिक इंडिकेशन विचाराल तर IVF is not a reason for cesarean section. Obstetric reason नाही आहे ते. पण ही फॅक्ट आहे की IVF बेबीजमध्ये सिझेरियन सेक्शनचं प्रमाण जास्त आहे आणि त्याच्या मागे ही कारण आहे.
बरोबर आहे.